ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुद्ध सकाळच्या वातावरणामध्ये आपण या निरूपणास सुरुवात करूया. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की कधीकधी होतं काय, जेव्हा आपण ब्रह्ममुहूर्तावर उपासनेला उठतो, जेव्हा आपण सकाळ संध्याकाळ उपासना करतो, आपल्यासमोर देव्हारा असतो आणि त्या देव्हाऱ्यामध्ये भगवंताच्या जवळ ठेवलेलं फुलं असतं ना, ते कधीकधी आपल्या डोळ्यासमोर खाली पडतं. मग जेव्हा हे फोटोवर किंवा मूर्तीवर असलेलं फूल आपण अर्पण करतो, तेव्हा ते फूल अचानक खाली पडलं म्हणजे आपण ते पाहिलं तर याचा अर्थ काय होतो, याचा नक्की संकेत काय आहे आणि देव आपल्या जवळ आहे ना याचा सुद्धा संकेत काय आहे, हे पूर्ण निरूपणामध्ये आपल्याला मिळणार आहे. भगवंताला मानणारा हा हिंदू धर्मच आहे ना, म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक ना एक देवाची आपण पूजा करत असतो. ही देवपूजा आहे ना, सर्रास प्रत्येक घरामध्ये केली जाते आणि ही परंपरा आजसुद्धा चालू आहे. आजही अनेक घरांमध्ये सकाळ संध्याकाळ देवाची पूजा आहे ना, न चुकता केली जाते. आता काही माणसं कर्म खराब करून पूजा करतात, काही माणसं कर्माने राहून पूजा करतात. म्हणजे तो ज्याचा त्याचा भाग झाला. आपण कसं वागावं, कसं देवाच्या समोर जावं, हा ज्याचा त्याचा भाग झाला. पण प्रत्येकजण नामस्मरण नक्कीच करत असतो. आणि ही देवाची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यांपैकी म्हणजे महत्त्वाचं साहित्य म्हणजे काय बरं? महत्त्वाचं साहित्य म्हणजे हळद, कुंकू, अक्षता आणि देवांना प्रिय असणारी फुले आहेत. आणि या फुलांशिवाय कुठलीही पूजा पूर्णच मानली जात नाही. देवाला फुलं अर्पण केल्याशिवाय आपली पूजा कधीच पूर्ण होत नाही. फुलांचं दुसरं नाव काय आहे बरं? दुसरं नाव आपण सुमन म्हणतो. म्हणजे सुमन म्हणजे चांगलं मन. आपण देवाला आपलं मन अर्पण करू शकत नाही, कारण आपलं मन खूप चंचल आहे आणि त्या मनामध्ये एवढे अवगुण भरलेले आहेत, त्यामुळे आपलं मन कधी देवाला अर्पण करता येत नाही. पण तुम्ही शुद्ध कर्म करत असाल, तुमचं मन निर्मळ असेल ना, तर तुमच्या मनामध्ये भगवंत बसून जातो. म्हणून या मनाच्या स्वरूपात आहे ना, आपण देवाला फुलं अर्पण करतो. फुलं अर्पण केल्यामुळं देव प्रसन्नच होतात ना. आणि देवांना सुद्धा फुलं एवढी प्रिय आहेत ना, फुलांशिवाय कोणतंही व्रत वैकल्य होत नाही. आपण मंदिरामध्ये जातो किंवा घरी पूजा करत असतो तेव्हा आपण देवाला फुले किंवा हार अर्पण करतो. परंतु अनेक वेळा असं घडतं ना की आपण देवाला हार व फुलं अर्पण केलीत आणि त्या अचानक खाली पडले, त्यावेळी आपल्या मनामध्ये अनेक शंका निर्माण होतात. काही जण याला शुभ संकेत असं म्हणू लागतात, तर काही जण अशुभ घडणार आहे असं म्हणतात, काही जण चुकीचं घडणार आहे असं सुद्धा मनामध्ये गोष्टी आणतात, असा अंदाज व्यक्त करतात. पण याचा खरा अर्थ काय आहे बरं, तुम्हाला माहीत आहे का? कुणी माहीत करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे का? त्याकडे दुर्लक्ष करून तिथून लगेच तुम्ही निघून जाता. पण देवाने दिलेला हा संकेत असू शकतो. हा संकेत शुभ आहे की अशुभ आहे? हे संकेत मनुष्यासाठी काय सूचित करत आहे? म्हणजेच धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवाची मूर्ती किंवा फोटोवरून एखादं फुलं खाली पडलं असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. म्हणजे हा संकेत म्हणजेच तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी वाढणार आहे. शास्त्रामध्ये धार्मिक मान्यता अशी आहे की देवदेवतांची मूर्ती किंवा फोटोवरून फुलं पडणं म्हणजे देवानं तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफळ झालेली आहे. याचा अर्थ म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर चांगली बातमी मिळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. बघा, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, एखाद्या देवांची मूर्ती किंवा फोटोवरून फुलं खाली पडलेलं जर तुम्हाला दिसेल ना, तर देवांचा आशीर्वाद मानून ते फुलं आपल्याजवळ ठेवावं. त्यासोबतच 1 रुपयांचं नाणं काही तांदूळ एका लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची ती पोटली तयार करावी आणि घरात पैसा ठेवावा. तो ठिकाणी किंवा आपल्या पर्समध्ये ही पोटली ठेवली पाहिजे. यामुळं आपल्या आयुष्यामध्ये कधी आर्थिक चणचण भासणार नाही. म्हणजे हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा करताना चंदन, कुमकुम, फुले, हार, हळद, अक्षता, प्रसाद हे सर्व अर्पणच केला जातो ना. या सर्व गोष्टींचं स्वतःचं एक धार्मिक महत्त्व आहे. म्हणून पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ किंवा अशुभ संकेत देऊ लागतो. म्हणून पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुलं आहेत हे चांगलं लक्षण मानलं गेलेलं आहे. शास्त्रानुसार देवाच्या फोटोवरून, मूर्तीवरून फुलं खाली पडणं आहे ना, म्हणजे घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. आणि पांढरी फुलं बहुधा शुभतेचं प्रतीकच मानली जातात ना. ही सकाळची फुलं सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात आणि संध्याकाळची फुलं सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात. म्हणून देवांची मूर्ती किंवा फोटोवरून खाली फुलं पडलं असेल तर तुमची पूजा देवाने स्वीकारलेली आहे. आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत. याचं फळ आहे ना ते आपल्यास लवकरात लवकर देणार आहे असा संकेत होतो ना. आणि ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे. तुम्ही देवाकडं जे मागितलं आहे ना ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. आता काहींनी मुलाची नोकरी मागितलेली असेल, काहींनी आजारपण माझं लवकरात लवकर चांगलं व्हावं मागितलं असेल, काहींनी माझा पती चांगला व्हावा मागितलं असेल, काहींनी माझ्या पतीला श्रवणाला बसवा मागितलं असेल. म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या मनामध्ये आहेत ना त्या सर्व सकारात्मक होतील. दुसरीकडे असं देखील मानलं जातं की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेलं फूल खाली पडलं तर एखादा अशुभ संकेताचं लक्षण असू शकतं. तुमच्यावर जर एखादं संकट येणार असेल तर तुम्हाला याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून तो ईश्वराचा संकेत असू शकतो. तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संकेत असू शकतो. पण शास्त्रामध्ये असं नमूद केलेलं आहे की सकाळच्या वेळी, पहाटेच्या वेळी भगवंताच्या या पूर्ण शरीरामधून जिथे कुठे तुम्ही फुलं ठेवलेलं असेल त्या शरीरावरून खाली पडलेलं फूल जर मनुष्याला दिसलं ना तर तो शुभ संकेतच मानला जातो. म्हणून एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा हे घडेल ना तेव्हा लगेच कोणता निर्णय घेऊ नका, थोडा वेळ थांबा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही खूप उशिरा कधी कधी पूजा करताना बघा, काही माणसं आहेत ना जेवल्यानंतर सुद्धा पूजा करतात. मग हे आपलं अगोदर पोट भरायचं आणि मग देवाला आठवायचं, हे कितपत तुमच्या मनाला पटतं का बरं? म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही 11, 12 किंवा 1च्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर ती आपली देवपूजा आहे ना, देव कधीच स्वीकार करत नाही. म्हणून देवावर वाहिलेली ती फुलं आहेत ती अर्पण केली तर ती खाली पडलं ना तर देव ते फूल स्वीकारत नाही, तर ती पूजा सुद्धा स्वीकार करत नाही. म्हणून देवपूजा सकाळी लवकरात लवकर करावी. देवपूजा जेवढ्या लवकरात लवकर कराल ना तेवढं लवकरात लवकर फळ आपल्याला प्राप्त होईल, ते शुभ सुद्धा असतं. म्हणून देवपूजा नेहमी एका निश्चित वेळी केली पाहिजे. म्हणजे निश्चित वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताची. आणि जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उपासना केली नाही, देवपूजा केली नाही तर तेवढ्या ताकदीचं तुम्हाला फळसुद्धा मिळणार नाही. म्हणून कधीकधी आपल्या घरामध्ये बघा, आपण आहे ना, जेव्हा देव घरामध्ये असतो तेव्हा आपल्याला काही शुभ संकेत दिसतात. म्हणजे घरातील लहान मुलं एकटं एकटं हसतं किंवा बोटं दाखवतं, ते मूळ देवदूत किंवा देवाच्या ऊर्जेला प्रतिसाद देत असतं. पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो की हे अचानक कसं असायला लागलं बरं. देवावर फुलं वाहताना ती आपोआप गळून पडतात, म्हणजे पूजेमध्ये देव प्रसन्न झाला असल्याचं हे लक्षण आहे. चुकून साखर किंवा मीठ सांडणं हे धनलाभ किंवा यश किंवा पाहुण्यांच्या आगमनाचं लक्षण आहे. पण या गोष्टीकडे आपण लक्ष देतो का बरं? लगेच आपण काय म्हणतो, या अंधश्रद्धेच्या आहारी आम्ही जात नाहीत. पण ही अंधश्रद्धा नाही, हे शास्त्रामध्ये लिहून ठेवलेलं आहे. दुधाचा ग्लास हातातून अचानक अपघाताने पडतो, हे लक्ष्मी घरात येण्याचं पूर्वचिन्ह आहे. घरामध्ये देवाची उपस्थिती असल्यानं अपघात टळतातच ना. आपल्या बाबतीत सुद्धा किती झालेलं आहे बरं. आपला जीव जाणार होता पण थोडक्यावर वाचला ना. भरपूर वेळा भगवंताने प्रचिती सुद्धा दिलेली आहे, तरी सुद्धा मनुष्य वाईट कर्म सोडतो का बरं? कधीच सोडत नाही. म्हणून देवघरावर सकाळी सूर्यकिरण पडणं, प्रकाश म्हणजे अर्थात देवाचं स्वरूप आहे. देवघरातील घंटा आपोआप हालणं किंवा वाजू लागणं असं सूचित करतं की त्या क्षणी देवतेची कृपा तिथे कार्यरत आहे. जेव्हा शेजारी पाहुणे घरामध्ये शांती आहे असं म्हणतात ना, तेव्हा बाहेरच्यांनाही देवाचा वास असल्यासारखं जाणवतं. पण हे घडेल कधी बरं? जेव्हा आपल्या घरामध्ये नामस्मरण चालू असेल, जेव्हा आपल्या घरामध्ये हरिकीर्तन चालू असेल तेव्हाच हे घडेल ना. नाहीतर आपल्या घराला कोणीही राक्षसांचंच घर म्हणतं. जेव्हा बघावं तेव्हा वाद विवाद, तंटे, भांडणं. मग अशा घरामध्ये लक्ष्मी कधी नांदेल का बरं?
कधीच नांदणार नाही. कधी कधी आपल्या पावलांचं ठसे देवघरामध्ये दिसल्यासारखे वाटतात. देवघरात चालत आलाय हा असा संकेत असतो. कमी खर्चामध्ये घरातील कामं पार पडतात. ते देवी व्यवस्थापन असतं. कधी कधी मनुष्याच्या आयुष्यामध्ये आहे ना, भरपूर पैसा येतो, एक एक लाख रुपये पगार असतो, पण त्याची बायका मुळं असतात ना, सदा आजारी असतात. सदा त्याच्या आजारपणामध्ये तो पैसा जात असतो. मग दुसरीकडे एक मनुष्य असतो, त्याला जेमतेम 15-20 हजार रुपये पगार असतो, पण त्याच्या घरातील कुटुंब अतिशय सुरक्षित असतात. जेमतेम पैसा आहे ना, त्याच्या गरजा पूर्ण करतो. म्हणजे 10, 15, 20 हजार रुपये तुम्हाला आलेले चालतील का 1 लाख रुपये आलेले चालतील, ते आता तुम्हीच ठरवा. ज्या पैशानं तुमच्या जीवनामध्ये त्रास भोगावा लागतो तो पैसा काही कामाचा आहे का बरं? अजिबात नाही. म्हणून आपण जेव्हा सद्गुरूंना शरण जाऊ ना, तेव्हा आपलं एकच मागणं असावं की हे भगवंता, माझ्याकडे जे काही मी पैसे कमवतो ना, त्या पैशाने माझं घरदार चालावं, माझ्या जीवनामध्ये समाधान निर्माण व्हावं, अशी मला शक्ती दे. पण आपण असं मागणं मागतो का बरं कधी? कधीच नाही. आपण सदैव भगवंताकडे मला धनवान कर असं मागणं मागतो. आता तुम्ही एक गोष्ट विचार करा की या पृथ्वी तलावरचा असा कोणताच मनुष्य नाही जो भगवंताकडे माझ्याकडे पैसे दे असं मागत नाही. प्रत्येक जण पैसा मागतो. मग सर्व श्रीमंत झाले तर मग दुसरी कामं करेल कोण? कधीतरी या गोष्टीचा विचारसुद्धा तुम्ही करायला हवा. आपल्या घरामध्ये देव असल्याचं दुसरं कारण म्हणजे कधी कधी दिवा आहे ना, वात लावताच लगेच पेटतो. देव स्वतः त्याला प्रतिसाद देतो. देव घरामधून विशेष सुगंध दरवळतो. कोणताही अत्तर न वापरता जर घरात मंद सुवास आला ना, तर तो देवस्पंदनाचं चिन्ह असतो असं आपण समजून जावं. अनेक वेळा दिवा न विजता जळतो. सकारात्मक शक्ती आहे ना, ती घरात जागृत असल्याचं लक्षण आहे. कबूतर, चिमणी, पोपट अचानक घरामध्ये येतात, आपल्या घरामध्ये वास्तव्य करतात. जिथे देव असतो ना, तिथे निसर्गाचे हे दूत नक्कीच येत असतात. ही शुभच ऊर्जा आहे ना. पण आपण चिमण्यांना हाकलून लावतो, कारण का बरं? कारण आपण स्वतः मात्र कोणता दानधर्म करत नाही, पण दुसऱ्यांना सुद्धा करून देत नाही. देवघरामध्ये आहे ना, अंधारात सुद्धा चमकतं, पवित्रता झळकत असते. घरामध्ये एकटा असताना देखील कुणी जवळ असल्यासारखं भास होणं ही सूक्ष्मदेवांची ऊर्जा असते. म्हणून अचानक गोमाता समोरून जाणं किंवा घराजवळ येऊन थांबणं हे अत्यंत पुण्याचं लक्षण आहे. बघा, तुमच्या जीवनात सुद्धा आहे ना, जर कधी तुमच्या घराच्या दरवाजासमोर जर गाय येऊन थांबली ना, तर प्रत्येकाने एक गोष्ट करायची आहे. जर अचानक तुमच्या आयुष्यामध्ये जर असं कधी घडत असेल तर तिला भाकरी आणा आणि त्या भाकरीवर तूप आणि गूळ द्या आणि त्या सहित ती भाकरी गाईला खायला घाला. ते पुण्य आहे ना, तुम्हाला कधीच तुमच्या घरामध्ये धनाची कमतरता भासणार नाही. पुढची गोष्ट पाहूया. ध्यान करत असताना शरीर थरथर कापू लागतं. या देवाच्या उपस्थितीची शारीरिक अनुभूती आहे. म्हणून कधीही उपासना करताना, देवपूजा करताना या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. मंत्र एकट्याला ऐकू आल्याचा भास होतो. देव तुम्हाला स्वतः स्मरण करून देतो की मी तुमच्यामध्ये आलेलो आहे, पण आपण मात्र दुर्लक्ष करत असतो. रोज तुळशीचं पानं ताजं असतं, ही घरामध्ये सात्विक ऊर्जा असल्याचं संकेत आहे. म्हणून आपल्या घरामध्ये आहे ना, प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असली पाहिजे. ही तुळशीची ऊर्जा आहे तुमच्या जीवनामध्ये अधोगतीपासून तुम्हाला दूर ठेवत असते. देवघरामध्ये बसल्यावर काळ थांबण्याची जाणीव म्हणजे वेळेच्या पलीकडे जाणं ही भक्ती आहे. शंख आपल्या जागेवर आपोआप हलतो किंवा वाजतो, अत्यंत शुभ संकेत आहेत. पावसाचे थेंब विनाकारण पडतात, देवकृपेमुळं निसर्गही प्रतिसाद देत असतो. गोड बातमी सणाआधीच मिळते, हे देवी संकेतच असतात ना. पण आपण आहेत ना, आपण या सर्व अंधश्रद्धा मानत असतो. मग आपल्या जीवनामध्ये भगवंतावर विश्वासच नसेल तर आपल्या जीवनामध्ये शुभ संकेत मिळतील का बरं? कधीच मिळणार नाही. म्हणून घरामध्ये अचानक फुलं उमलतात. न सुकणारी फुलं म्हणजे दैवी कृपेचं लक्षण आहे. आणि कधी कधी होतं काय की आपण सकाळी देवापुढं फुलं ठेवतो आणि ते फुल संध्याकाळ होईपर्यंत ताजं तवानं असतं. हे सुद्धा भगवंत आपल्या घरामध्ये राहण्याचं कारण आहे. सतत मंत्र किंवा भक्तिपूर्ण गीतं कानावर पडतात, घरामध्ये देव प्रभाव असतो. त्या जागी कोणताही सेंट नाही तरी देखील गोड वास जाणवतो. ही दैवी उपस्थिती सूचित करते ना की आपल्या घरामध्ये नक्कीच दैवी शक्तीचं वातावरण आहे. कधी कधी आपण नामस्मरण करता वेळी डोळ्यातून अचानकपणे आपल्या अश्रू येतात. अंतःकरणातून होणारी भक्तीचा तो प्रतिसाद आहे. पण आपण घाबरून जातो की माझं भक्ती मार्गामध्ये मन लागत नाही. पण भगवंत तुमच्या जवळ येण्याचं ते लक्षण आहे. म्हणून घाबरून जाऊ नका, ती पॉझिटिव्ह गोष्ट आहे. हवेतून फुलं देवाच्या मूर्तीवर अचानक पडतात, ही सुद्धा दैवी घटना आहे. स्वप्नामध्ये देव मंदिर दिसणं, संत दिसणं ही घरामध्ये दैवी शक्ती कार्यरत असल्याचं चिन्ह आहे. म्हणजे जर या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत असतील ना, तर तुम्ही निसंकोचपणे समजून जावं की तुम्ही जी भक्ती करत आहात ती योग्य दिशेवर वाटचाल करत आहे. आपोआप घर स्वच्छ ठेवावंसं वाटतं, हे अंतःकरणाची निर्मलता दर्शवते ना. आणि दुसरी गोष्ट समजून घ्या, जर तुम्ही भगवंताचे निस्सीम भक्त आहात आणि जर तुमचं घर स्वच्छ नसेल तर तुमच्या घरामध्ये आलेली लक्ष्मीसुद्धा आहे ना, ती थोड्या दिवसासाठी असते, ती कधीच तुमच्या घरामध्ये निरंतर राहत नाही. म्हणून बाहेरून आल्यावर प्रत्येकजण आहे ना, देव घरामध्ये येताच नमस्कार करतो, तेथील ऊर्जा जाणवते. म्हणून आपण कधी घराच्या बाहेर निघताना किंवा बाहेरून आतमध्ये येताना जेव्हा जेव्हा आपल्याला देव्हारा दिसेल ना, तेव्हा तेव्हा आपण नमस्कार करूनच बाहेर पडावं. घरात आल्यानंतर सुद्धा नमस्कार करावा आणि घरात यावा. म्हणजे वारंवार गोड किंवा यशस्वी बातम्या तुमच्या कानी येतील. हा देव कृपेचाच परिणाम आहे ना, तुमची चांगल्या सवयीचा परिणाम आहे. दिव्याची ज्योत स्थिर राहते, वारा लागून सुद्धा हलत नाही. ध्यानासाठी अत्यंत आदर्श स्थिती ही देवाची कृपा आहे. म्हणून भूतबाधा करणे यांचे वाईट परिणाम आहेत ना, ते घरामध्ये फार काळ होत नाही, कारण देव आपल्या रक्षणासाठी तयारच असतो ना. म्हणून आपल्या घरामध्ये जेवढी सात्विकता निर्माण करता येईल ना, वातावरण निर्माण करता येईल, तेवढं वातावरण आपण निर्माण करायला हवं. जेव्हा आपल्या घरामध्ये ब्रह्ममुहूर्तावर उपासना होईल, संध्याकाळच्या वेळेमध्ये उपासना होईल, आपल्या जीवनामध्ये शुभ सगळ्या गोष्टी घडतील. आपल्या मुलांमध्ये वाद होणार नाही, आपल्या घरामध्ये सुंदर आनंदाचं वातावरण राहील, आपल्या जीवनामध्ये गैरसमज होणार नाही. प्रत्येक गोष्ट मनानं शांत चित्तानं करा. तुमच्या जीवनामध्ये थोडा वेळ लागेल चांगल्या गोष्टी व्हायला, पण ज्या होतील त्या तुम्हाला आयुष्यभर सुख देणार आहेत. म्हणून जास्त विचार करणं टाळा, शांत राहा. जे होईल ते होणारच आहे. पण शांतीनं घेतलेला निर्णय तुमच्या जीवनामध्ये आहे ना, तुम्हाला अधोगतीपासून दूर ठेवणार आहे. म्हणून जास्त विचार करू नका, कारण विचारांनी भरलेलं घर सैतानाचंच घर असतं ना. म्हणून शांत राहा, सद्गुरू तुम्हाला योग्य मार्गावर नेतील. जय जय रघुवीर समर्थ.